ही बघ खायला येत आहे, पळाली. पेंढे आहेत ते आम्हाला आतमध्ये भरायचे आहेत, कारण की असा अवकाळी पाऊस उठलाय.
ऐक ना आली.
ते उठलाय.
हे काय आपण बघू शकता एक स्टोरी साक्षी.
इथं विंचू सापडल्याची अफवा.
कुठं होता?
त्या
ए, हात नको लावा, संधी हात नको लावा.
आता एवढा त्यातला घेऊन तर काही विंचू दिसणार आहे का त्याच्यात असला तर? काय आहेस तू पण.
ए
पेंढे राहिलेत, कारण आमच्याकडे माणसं किती आहेत बघा. प्रेम, प्रणीत, प्रणीत नंतर विघ्नेश, विघ्नेश नंतर सार्थक, सार्थक नंतर सुमित, सुमित नंतर दादा, त्याच्यानंतर एवढे पेंढे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी साक्षी, तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आमच्या गावामध्ये आता अचानक पाऊस उठला आहे, त्यामुळे आता आम्ही अचानक पेंढे भरायत आहे वाड्यामध्ये.
आतमध्ये
ए, सगळं सगळं भता करू नका. एक मार्ग इथे घ्या.
खराब पण आहे ना आणला.
नाही.
माझे दात एक आहे. खाण्याचं
आतमध्ये जाऊ दे, मग बघू त्याचा.
घेऊ.
हा बाय, तिकडे घे, तिकडे घे.
हो बाबा, काम करायला काही 1 लाख रुपये पगार भेटेल बस.
हा, होते ठेव, होते. तू आतमध्ये राहा, तू इकडे येऊ नको, मी ह्यांची देतो बरोबर.
आम्ही इकडे बरोबर उडावतो ठाप ठाप.
ए, या लवकर लवकर. तू बाबा इकडे दाखव.
तू बघ, जाऊ तिकडं.
तुला दाखवतो ये,
तिकडे माणसं किती आलेत काम करायला, ते पण दाखव
हो, सांगतात.
दाखवतो ये.
ब्लॉगमध्ये.
नाही नाही हो.
अरे मग गलत कशी काम दाखवतो ये.
हो, पडली.
आमचे ब्लॉगर आलेले आहेत दुसरे.
अरे ही बघ, वरती नको इकडे.
उपाशी आहे.
ही टावेल बिल तयारी करून आले ती या
हे बघ, इकडे आतमध्ये फुल कर.
हो, बरोबर का त्यांनी.
हा, हे देते तो रचून ठेव.
टावेल आणायचा आम्हाला पण.
ऐकायला काय?
आम्हाला टावेल आणायचा. हा काम करेल इथे 1 लाख रुपये पगार भेटतोय.
असे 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 ना.
हा, एक मिनिट, एक मिनिट. बस, थांब थांब थांब, तसंच तू नको.
म्हणून कसं यायचं माणूस मामी कसा?
अहो इथे द्या माझी ते उडवा. द्या द्या.
हा, बघ कर.
हा का हा तो मसणार द्या.
थांब, तसा नको, थांब.
ते मामी कसे यायचं ना? कपडे बिपडे ठेवायचे, काढून हे करून दे.
हा काय खुल्लाय काय?
हा, हळद लाव.
अलगच घ्यायचा.
हे कुठून यायचं?
वाड्यात.
कुठंच.
इथं बाबा, इथंच नाही व्हिडिओ बनवतोय.
मग आम्ही ब्लॉग बनवायला सांगितलं.
व्हिडिओ बनवतोय. हे इकडे दादा
हा घे. नाही जाऊन दे, ए जाऊन दे.
घर आहे.
जय जय कशा.
हा चौकात चौकात.
अरे चुती
गरजच काय ती आपली.
अजी उडा दे बे.
अरे टाकू नको साक्षी, तू तू कसं आहे?
ए अलगत अलगत.
मग तू बघ ना फुटताय.
तुम्ही आपले हे आणलं, मला वाटलं काय डोकं आणलं.
ए बोल उडवू नका, उडवू नका.
अलगत अलगत आयुष
काय करू नका अलगत.
हा उडवताय. हातात पण देऊ शकतोस आयुष, आयुष हातात पण देऊ शकतो.
आयुष
प्रेम उडव तू.
हे
हा तू प्रेम.
ए आणखी कोण आहेत ते गेलं का, आलं काय? ए बाबू तुझा मोबाईल ठेवायचा.
हे ठेवलं. ब्लॉग बंद झाला.
पण
हा वाला वाला झाला पेंडा.
चाल तो राव तो
अलगत हातात दे सर प्रेम.
बाबा इथे लांब फेका मग.
आणि हातात अंगाची पण वाट नाही लावणार, अंगाची पण वाट लावते.
हे गाई
हा बघ हलवते असं.
अरे चुतिया हलवू नको तुला.
कॉमन सेन्स अशी गोष्ट नाही ह्याला.
तुझा पेंडा सुटला,
अलगत अलगत अलगत.
तिने सुटलं.
बंद धरू नको तू ने दाखव.
बंद धरताय
कोण बंद धरतोय?
ए बाबा ते म्हणे दोन्ही इथं येडी आहेत.
आपण नाही बंद धरत.
दोन्ही.
बन हो अलगत हात देत आहे तसा हा कर.
तुम्ही इथे उडवा इथं.
हा
हा
मला खास तुझ्या बाबू म्हणू दे.
हा बन आहे ना, बन नाही धरायचा असा इथे असा असा दे.
तिथं उभा राहा नीट आणि नीट दे, कसका होईन.
हा बघ सोडला, सोडला निब्बल.
सोडू नको प्रेम, साईडला ठेव साक्षी तो.
तो प्रेम उचलून बाजूला ठेव. प्रेम
तो सुटताय.
ए, उचल.
उचल तिथं,
तो बाजूला करून ठेव प्रेम.
काढ मग.
ए प्रेम तो इकडे बाजूला कर प्रेम.
अरे इकडे पकड, इथून पकड.
तो सुटलीला सुटलीला बाजूला कर आईस.
कुठे ना
इकडे बाजूला कर कर सगळा.
एका साईडला ठेव, एका साईडला ठेव.
उडवा.
प्रेम हा पास कर आलगत.
अलगत अलगत.
फेकू नको, फेकू नको. प्रणीत देते हातात, हातात एकदम हातात देस, त्याच्या हातात देस प्रेम, हातात देस, फेकू नको.
हा
स्लो मध्ये येतोय.
हा वर देत जा.
गाडी थांबली आमची.
हे देस पिया तू आत
मी क्राईम मास्टर तिकडनं डबकर बोलतोय.
संपला.
तू एक
मग आम्ही पार केला मगापासून. ब्रो लवकर घे ना.
ये लवकर परत दे.
प्रेम तिथून आला ना, आयुष तिथून आहे.
म्हणजे तिकडं मग दाखवू कुठं ठेवतोय तो.
आतमध्ये जा. खूप पेंढे राहिलेत कारण आमच्याकडे माणसं किती आहेत बघा. प्रेम, प्रणीत, प्रणीत नंतर विघ्नेश, विघ्नेश नंतर सार्थक, सार्थक नंतर सुमित, सुमित नंतर दादा, त्याच्यानंतर एवढे पेंडे आहेत.
मी कमांडर आहे.
त्याच्यानंतरला इथं आई आहे आणि मम्मी.
थांब प्रॉपर
हाय कर मम्मी.
हाय.
त्याच्यानंतर इथं आतमध्ये
आरामात उडव.
इथं पेंढे भरतेत काय वाड्यामध्ये. पिया दाखव, पिया महत्वाचं काम करताय.
नको दाखव.
आणि इथे ढोरा वगैरे कोणच नाही, सगळी बाहेर ठेवलेत.
ठेव बाजूला, सुरला बाजूला ठेव. ठेव ठेव बाजूला आणखी. ए चांगला ठेव, हा टाकू नको.
ढोरा कुठं बांधलेत बाबा? इथं बांधलेत बाबांनी. तोपर्यंत करून भेट तर काम करून आता भेटतो. आता इथेच काम केल्यावर भेटतो.
फोटो नाही लावलेला.
Bye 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 guys, bye bye guys. इथं विंचू सापडल्याची अफवा.
कुठं होता?
त्याच आहे.
ए हात नको लाव, संधी हात नको लाव.
ब्लॉग काढ पहिली.
ते चला आता मर्डर करूया.
मर्डर
त्याला माहिती तरी
हाय हाय.
विंचू आणि नाणीटी समजतं.
हे आगे सार्थक.
जाऊन दे, तेल लाव गेला.
या.
मला वाटलं त्यांना
कामात हे नको, नाटका नको.
आता एवढा त्यातला घेऊन तर काही विंचू दिसणार आहे का त्याच्यात असला तर?
ए त्याची
ए
काय आयुष तू
फाटली
ब्लॉग बंद.
पण.
वाटतं सार्थक.
गाईज तर आमचं तर काम झालेलं आहे, तो व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
झालं चल.
ती घाबरताय बघ, गरीब आहे पण लय. तर आता तुम्ही त्या दिवशी बघितलात की आम्ही पेंढे भरले आणि आता आम्ही परत पेंढे भरायला आलोय. <laughs> कॉलेजवाल्यांनी सुट्टी अभ्यासाला दिली, पण आईबाबा नुसतं कामाला यूज करतात. आणि मम्मी पण काल पापड करून घेतला तरी आज परत पापड करायला बोलवले. काय आयुष, अभ्यास कधी करायचा? नुसतं हेच काम करायला बोलवतात. हे पेंड आहेत ना, हे पेंड तर ते वरती टाकायचं. आणि ही आमची म्हैस खायला बघतात फोन, ती बसले तिथं. हे पेंड आता वरती टाकायचं. त्या दिवशी आम्ही फक्त बाहेरून आतमध्ये आणलं, इथे वरती टाकायचं.
साक्षी, हे शिळे बिळे ते काय टाकू नका.
नाही टाकत.
ओरडतात सगळे, मला पिया पण ओरडत होती.
हा.
एक शिळे बिळे टाकू नका, लोक हसतात.
हसत म्हणजे असं फालतू टाकायचंच नाही.
हा, फालतू चांगला असेल तोच टाकायचा बघाय माणसाला.
हा इंचूचा आवाज डर पैदा करतो आधीच.
भियालो काय.
या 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 या.
चला चला चला.
या वरती.
चप्पल काढून ठेवा तिकडं, बाहेर चप्पल काढून ठेवा.
कपडे काढून ठेवा तुमचे, वरती जा.
चलो हम जाते हैं. राम चला वा.
घाण चप्पल पायातले हाताला लावतात दुसऱ्यांच्या, आणि मी कसं द्यायचंय?
आयुष्य बोल. डोक्याला लागला. आई तुझं लय दुखत दुखत.
मग तुम्ही चित्ताव का त्याचं नाव सारखा?
चल म्हणून गेला.
घाण निसता त्याच्याबद्दलच बोलतात, मग काय नाही होणार त्रास.
हो.
कसं काय त्रास होईल?
हा पाय दे, इथे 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 येतो.
प्रेम रक्ताने नीट कर, नाही तर
असा लाकडू बघून पाय द्यायचा. हा हा, तू आहेत ना अलगच द्यायचा इथं ना, हे केक अलगच द्यायचा.
प्रेम पडशील.
हे हे हे.
डन झालेला एकदम, सगळं वरती गेले.
कुठे किती द्यायचा?
बाहेर पाणी पित आहे आणि अवतार बघू शकता.